बैलगाडी क्षेत्राचा नाद किती जबरदस्त असतोय ह्याचं उदाहरण म्हणजे वैभव दादा आणि सुट्टी मेकर आहे ते घरनिकीच्या राजाचे विटेचे आहेत ते प्रॉपर. आणि आज पाहू शकता पायाला पूर्णपणे प्लॅस्टर आहे तरी हा माणूस घरनिकीच्या राजाची सुट्टी करायला गेलाय. काय सांगाल नादाबद्दल?
काय नादा पुढं सगळं <laughs> शून्य आहे, आपल्याला घरात दम निघत नाही.
हा हा
ते बैल असला की आपल्याला मैदानात जावंच वाटतं.
हा.
ते बैल शहाणा असल्यामुळे कसंही असलं तरी आपल्याला सोडायला काय अडचण नसते.
एवढं काय काय झालंय का नेमकं?
काय जरा थोडं गाडीचं चाक गेलं अशोक लेलँडचं.
हा, बर बर बर. आज पण गेलेला सुट्टी करायला?
हो, आज गेलतो, केली सुट्टी.
हायला मानलं तुम्हाला.
<laughs> काय नशीब आपलं, त्याच्यावर जीव आहे आपला.
हा
ते बैल बी शहाणा आहे, त्यामुळे आपण कसंही असलं त्याला बी आपली जाण आहे, त्यामुळे ते सोडायला काय.
हा. असं वाटलं नाही का की कशाला बाबा आज विश्रांती घेऊया, पायाला लागलंय?
बोलणारे बोलत होते, पण आपला एक जीव असतो त्याच्यावर, त्याच्यामुळे आपलं नाव झालंय.
हा
कुठेतरी आपल्याला बी वाटतं काहीतरी त्या बैलाबद्दल, त्यामुळे जाऊन आपला आपण स्वतः सोडला.
हा हा
मला बी कुठेतरी बरं वाटलं.
हा.
यात 2-3 मैदान मी बी नव्हतो, ते मीच मिस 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 केलं, त्यामुळे जरा थोडं
बर. हा. असं रखरख वाटायची का आता, म्हणजे अशी घरी असताना 2-3 महिने आईला?
मस्त घरात उचलून फेकल्यागत व्हायचं की आपण आज बैल आहे आणि मी घरी आहे.
हा हा.
राहिलं नशीब, पण आपलं बघाय तरी त्या डोळ्यानं जावं, पण काय नाही झालं.
बरोबर. काय ते नाही, डॉक्टर डॉक्टर चक्रावेल हे तुमचा आज व्हिडिओ बघितले.
आजचं बघून होय. <laughs> ते काय त्यांना आधीच सांगितले 2 महिने कुठं जायचं नाही, काय नाही.
हा.
ऑपरेशन होऊन झालं आता मला वाटतं 4 दिवस झाले, पण आपल्याला घरातच दम निघत नव्हता, त्यामुळे बैल आज पळाय असल्यामुळे जवळ आहे मैदान, मग आलो आपलं.
बर. हा. तरी किती वर्षाचा नाद आहे, किती वर्षापासून नाद आहे हा कसं काय?
बंदीच्या आधीपासून आपले म्हणजे आता आपल्या वडिलांना पण नाद होता, त्यावेळी पण बैल पळत होते, त्यांचाच नाद आपण मागं जोपासतोय.
हा. बर.
त्यांच्या माघारी आपलं नाव एवढं म्हणजे त्यावेळी बी नव्हतं, त्यावेळी होतं पहिल्या चालू काळात, त्यावेळी ते वडिलांचं नाव होतं.
हम्म
त्यानंतर कुठेतरी आपलं नाव खालावलं होतं, ह्या बैलानं आपलं नाव वर आणलं, त्यामुळे जरा ती वेगळंच वातावरण वाटतं की आपण ते बैल असला की आपल्याला जावंच.
हम्म. बर बर. म्हणजे एक प्रेम आहे म्हणावं लागेल आणि त्यानं पण ते जपलंय कुठेतरी, जाण आहे त्याला.
हा, जपले जपले हो. हा, पण मालकांचा पण तेवढाच विश्वास आहे बाबू शेठचा, आणि भले मागणं सुटू द्या असू द्या, काय अडचण नाही, तूच सोड बैल.
हा. बर.
ते बोलले म्हणजे त्यांना पण माझ्यावर विश्वास आहे, त्या बैलावर बी आमचा विश्वास तेवढाच आहे त्यांना.
आज खतरनाक स्पीड लागले देवाला.
आज देवान दोन्ही पळाली एकदम, म्हणजे माझ्या अपेक्षेप्रमाणे आज बैल पळाला, एक नंबर बैल.
हा, जोरात स्पीड लागली. आणि सुट्टी कशी झाली काय व्यवस्थित एक?
काय कधी त्याला बी जाण आहे आपल्याला, आपल्याला हल्ला नाही काय नाही.
हा.
बैलाला सर म्हटलं की हा, ते पहिल्यापासूनच बैल कसा मी सर म्हटलं तर मागं बी सरतो, पुढे ये म्हटलं पुढे येतो आपल्या बरोबर, म्हणजे काही ताप देत नाही बैल तो.
मग त्याला पण कळते, राजाला पण कळते की बाबा आपल्या सुट्टी. हा. तसं कळतं का हो जनावरांना, म्हणजे आपलं आता तुम्हाला लागलंय म्हणजे त्याला कळतं का की बाबा आपल्या बाबा आपल्या जवळच्या माणसाला काय तर झालंय असं जाणवतं का त्याला?
हा, बाकीच्यांचं काय माहित नाही, पण जाणवत असेल होय.
हा
काय झालं आता, कारण एका दुसरी बार करतो बैल मागं पुढं, पण आज त्यानं केलं नाही.
हा. हा, अजिबात नाही.
काहीतरी <laughs> त्याला बी आहेत की काहीतरी कळतंय.
आहे, 100% आहे म्हणजे बाबा.
कारण तो बैल जाण ठेवण्यासारखा आहे.
हा.
बऱ्याच वेळा बघितलंय मी, त्याला सांगितलं किंवा म्हणजे असं होत राहतं की मी बोललोय की बाबा मग आज असं असं करायचं आहे, नाहीतर काहीतरी आपल्याला वाटतंय माझ्या मनात.
हा.
त्या बैलाला आपण सांगितलं की त्या बैलाने ती करून दाखवलंय.
पुसेगाव हिंद केसरीच्या मैदानाचं फायनल, द्वारलीचा हरण्या, घरणिकीचा राजा सुट्टीला होता, काय मनामध्ये काय चाललेलं?
राजा. हा, त्यावेळी अपेक्षा एकच सांगितली होती की बाबा आज माझ्या अपेक्षेप्रमाणे राहिलोय, पण मला कुठेतरी वरचा दे.
हा.
पण त्यानं माझ्या अपेक्षेपेक्षा पण जास्त वरचा दिला.
हा.
त्यामुळे तेव्हापासून माझ्या मनातलं एक ते वेगळंच चित्र आहे की बाबा तो बैल म्हणजे आपल्यासाठी देव.
आणि त्यावेळेस सुट्टी केलेली तुम्ही, ती कायम आठवणीत राहील. हा?
का सगळ्यांमध्ये आपली ओळखच तिथनं निर्माण झाली त्या बैलापासून.
हा हा. किती किती बैलांच्या सुट्ट्या करता, कसं काय म्हणजे अड्ड्यावर असं काय?
अड्ड्यावर तशा बैलांच्या सुट्ट्या करतो. घरणिकेचा राजा एक आहे, परत आमचा झऱ्याचा बाजी एक आहे, परत ना विट्याचा चेंडू आहे, आमच्यातला तो जीवा आहे, परत ना जावेद भाईंचा सर्जा आहे.
हा. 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 बर.
म्हणजे आता घेईल तेवढे असं राहिलं ना की परत हे बरेच बैल आहेत अशी म्हणजे.
बरीचशी बैल झाली. हा. सुनील मोरेंनी पण पोकारलं. हा, पायाला येऊन.
पुकारलं.
हा.
हो, त्यामुळे पण सोडला बैल.
तरी घरची काय म्हटली आज, जा बाबा काय कर काय काय, घरच्यांनी बोलली असतील 100%.
घरच्यांचा थोडा विरोध, हा बोललेत की बाबा अजून पण जायसारखी परिस्थिती नाही, जाऊ नको किंवा काय, पण आपल्याला काय तरी आहे.
हा. हा.
पण त्या बैलाबद्दलचं प्रेम त्यामुळेच फक्त आज आलो.
म्हणजे घरनिकीच्या राजाच्या प्रेमापोटी फक्त आलं.
राजाच्या प्रेमापात्रच असणार.
आता येते पुसेगावचं आता.
पुसेगावला तर असणारच हो, त्याला काही विषयच नाही.
हा,
पुसेगावला आपण असणारच, काय पण होत.
नियोजन काय चालू आहे, पैरे वगैरे बघायचं?
जरा चालले त्या गाडी कुठली कशी पळते बघून जरा नियोजन करायचं.
दादा एवढं सांगणार राहील फक्त, तुमचं पाय जपा, पाहिला बरा होऊ दे.
हो,
आता पुसेगावचं येते 27चं मैदान, ते डोक्यात ठेवून आता विश्रांती घेतली तर कुठेतरी पाय बरा होईल.
27 100% त्याच नियोजनानं चालू आहे.
हा, त्यामुळे आता हा, त्यामुळे बाकीचे मैदान जरा थोडीशी आता काय सुट्टी काय.
त्यामुळे फक्त आज जवळ असल्यामुळेच आलो, नाही तर विश्रांतीच घ्यायचं डोक्यात. नाही, जवळ जवळ असल्यामुळेच, नाहीतर आपल्या डोक्यात पण लांब असतं तर मग कशाला जातोय आपण तरी पण.
हा, कारण पुसेगावचं एकच टार्गेट
पुसेगाव टार्गेट आहे आपल्याला, डबल हिंद केसरी व्हायचं.
डबल हिंद केसरी व्हायचंय. चालतंय, चला.